नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत.
त्याचप्रमाणे व्यासपीठावरती उपस्थित असणारे माझे मित्र आणि पुरंदर तालुका पंचायत समितीचे माजी सभापती अतुलजी मस्के, ममताताई, त्याचप्रमाणे सन्माननीय टकलेताई, माजी जिल्हा परिषद सदस्य, या ठिकाणी उपस्थित असणारे सगळे सतत पाठीमागे ॲडव्होकेट नितीन कुंदे असतील, जयसाहेब असतील, माजी जिल्हा परिषद सदस्य भूषण काकोडले, सगळेच पदाधिकारी, सगळेच उपस्थित असणारे विठ्ठल सोनवणेपासून पप्पू टिळेकरपासून उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, पटणे साहेब असतील, डॉक्टर दळवी असतील, सर्वच मान्यवर उपस्थित बंधू आणि भगिनी. खरं तर 5-7 मिनिटातच मी माझं मनोगत व्यक्त करतो, बराचसा उशीर झाला आहे, मुळात आम्हीच उशीर आलो, त्यांनी जास्त बोलणं बरोबर नाही. पत्रकार मित्र, बंधू आणि भगिनींनो, सुरुवातीला मी बापूंना धन्यवाद देतो की मी आधीच विचारलं की शासनाच्या स्कीममधून आपण वाटताय का तुम्ही त्या ठिकाणी वाटताय, त्यांनी सांगितलं त्यांच्या वैयक्तिक स्कीममधून खरं तरी वाटत त्या ठिकाणी जात आहे, त्याच्याबद्दल तुमच्या मनापासून त्या ठिकाणी अभिनंदन करतो. खरं तर अनेक अडचणी असतात लोकांच्या बरोबर. सामान्य माणूस असतो, गोरगरीब माणूस असतो, दीनदलित असतो, शेतकरी असतो, बेरोजगार असतो, त्यांच्या आयुष्यामध्ये कधी फार अनेक अनेक प्रकारच्या अडचणी त्या ठिकाणी असतात. ते फाटक्या लक्तराला 4-2 टाके घालावे ते ठीकच झालं, फाटक्या लक्तराला 4-2 टाके घालावे ते ठीकच झालं, पण सगळं सुचवलं तर उद्याच्या सूर्याला सांगावं बाबा निदान माझ्यासाठी अंधार तरी दे, असं म्हणण्याची परिस्थिती बऱ्याचशा लोकांच्या बद्दल असते. अशा लोकांच्यासाठी जर आपण काहीतरी वेगळं करत असू तर त्याचं नक्कीच समाधान मनाला त्या ठिकाणी देऊन जातं. पैसेवाल्या माणसांना ज्यांचं पोट भरले त्याला आणखी खायला घालण्यापेक्षा जो खरोखरच उपाशी आहे अशा प्रकारच्या लोकांना जर आपण त्या ठिकाणी खायला प्यायला दिलं तर त्याचं पुण्य चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी लाभत असतं. पण दुर्दैवाने त्याचं पोट भरले त्यांनाच आपण आणखी आणखी का आणखी का आणखी का त्यांनाच आपण खायला घालत असतो. तर समाजामध्ये उपेक्षित वर्ग असतो, ज्याची विवंचना आहे, अडचण आहे, दुःख आहे, कुणी त्या ठिकाणी त्याला किंमत देत नाही किंवा मदत करत नाही. अशा प्रकारच्या लोकांना आपण सहकार्य करताय आणि ती सहकार्याची भावना त्या ठिकाणी असली पाहिजे. जिथं नाही तिथं आपण पोहोचलं पाहिजे. आहेरे वर्गासाठी काम करण्यापेक्षा नाहेरे वर्गासाठी काम करणे अतिशय चांगल्या प्रकारची गोष्ट आहे असं मला त्या ठिकाणी वाटतं. खरं तर अतिशय चांगला उल्लेख आबांनी त्या ठिकाणी केला भाषणामध्ये, त्याचा उल्लेख सगळेच करतील. या ठिकाणी संप्रदायाच्या माध्यमातून लोकांची डोकी ठिकाण आणण्याचं काम सेना महाराजांनी त्या ठिकाणी केलं. वैचारिक त्या ठिकाणी भूमिका त्यांनी दिली, संतांची भूमिका, अध्यात्माची भूमिका, धार्मिक भूमिका, आपल्या डोक्यामधल्या चांगल्या प्रकारचं डोक्याला विचाराला चांगल्या प्रकारची मेजवानी देण्याचं काम आणि समाज त्या ठिकाणी व्यवस्थित समाधानी राहावं अशा प्रकारची शिकवण सेना महाराजांनी त्या ठिकाणी दिली. आणि जे काही महाराष्ट्र आपण रयतेचं राज्य ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलं, नंतर त्याचा विस्तार दिल्लीपर्यंत झाला, तर त्या सगळं रयतेचं राज्य स्थापन झालं, त्याचा विस्तार नंतर झाला, पण ते छत्रपती शिवाजी महाराज जिवंत राहिले म्हणून जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरती दोन संकटामध्ये जर काही कमी जास्त झालं असतं तर आपल्या रयतेचं स्वराज्य निर्माण झालं असतं का? तर याचं आपल्या पूर्वजांनी ते केलं म्हणून आपण रयतेचं राज्य छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आपण सगळे घेतो, याचं कारण ते व्यासपीठावरती जे फोटो लावले दोन, त्यांच्यामध्ये त्यांचं कर्तृत्व आहे. कोण माणूस कुणासाठी जीव देईल हो? माहिती आहे ना, पन्हाळ्याच्या वेड्यामध्ये जर आपण सापडलो तर आपण संपणार संपणार हे माहीत असताना सुद्धा जीवाची कुरवंडी छत्रपती शिवाजी महाराजांवरती करून देणाऱ्या समाजाचं तुम्ही प्रतिनिधित्व करताय. तुम्ही खऱ्या अर्थानं प्रामाणिक असताच, त्याच्याशिवाय सोपं आहे का? कुणी जरी त्या ठिकाणी दाढी करायला आलं तर खुर्चीवर त्या ठिकाणी बसतो, एक चांगली गोष्ट आहे. बस म्हणलं की बसतात, उठ म्हणलं की उठतात, खाली मान घाल, खाली मान घाल, बाकी कुठं धाडस करत नाही. इथं काही चालतच नाही, इथं जसं सांगत तसं ऐकायला लागतं त्या ठिकाणी. कारण हे आपण त्या ठिकाणी सर्व्हिस देतो, सर्व्हिस सेक्टर आहे, सेवा व्यवसाय त्या ठिकाणी आहे आणि आपण सेवा देतो. वाळवंटाचं नंदनवन करण्याची भूमिका तुम्ही सगळेजण त्या ठिकाणी करता. एक दगड असतो, दगडाचा चुकीचा भाग काढून टाकला की त्याची मूर्ती होते. इथं मूर्ती आधीच आपल्याकडे सलूनमध्ये येते, पण ती मूर्ती जी अस्ताव्यस्त झालेली असते त्या अस्ताव्यस्त मूर्तीतून सौंदर्यवान अशा प्रकारचा मनुष्य लोकांनी त्याच्याकडे पाहावं, म्हणजे सौंदर्याचा आस असणारा, सौंदर्याचा भेद असणारा आणि सौंदर्याची दृष्टी असणारा आणि आपल्यामध्ये सौंदर्य असू नसू पण समोरच्यामध्ये सौंदर्य असलेलं सौंदर्य निर्माण करण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी करता. जे जे चांगलं आहे ते निर्माण करता. खरंच ही चांगल्या प्रकारची गोष्ट. मी कधी कधी विचार करतो, डॉक्टर आणि नाभिक समाजाचे आमचे कलाकार हे दोन व्यक्तीवरती जगात सगळ्यात जास्त विश्वास लोक ठेवत असतील तर दोघांच्यावरती. पाठीमागं दळवे डॉक्टर बसले, आपण आजारी पडल्यानंतर गेल्यानंतर ते इंजेक्शन देतो, पण कसलं इंजेक्शन आहे माहिती असेल, आपण विचारलो होतो तरी ते इंजेक्शन जर दुसरं काय असतं तर आपला कार्यक्रमच व्हायचा. पण विश्वास, आता आपण तिकडे दाढी करत असताना ज्यावेळेस बसताना असतो इथपासून फिरतो इथपासून, पण असं काही कार्यक्रम जर थोडं जरी मनात काय चुकून आलं तर काय घडू शकतं? पण विश्वास, इतर कोणावरही विश्वास टाकला जात नाही, पण सर्वात जास्त आपल्यावरती विश्वास टाकला जातो. याचं कारण बाबाराजे जाधवराव या ठिकाणी आले, प्रदीप दादा, प्रदीप जगताप सर आले, त्यांचे आपण स्वागत करू. आपल्यावरती जास्त विश्वास त्या ठिकाणी टाकला जातो, एवढंच मला त्यानिमित्त वाटतंय. जाता जाता एका गोष्टीचा उल्लेख करतो आणि या ठिकाणी थांबतो. बापूंनी या पद्धतीने काम त्या ठिकाणी केलंय, पण आज महायुतीचं सरकार बजेटच्या माध्यमातून अजितदादा पवार अर्थमंत्री आहेत, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत, फडणवीस साहेब त्या ठिकाणी दुसरे उपमुख्यमंत्री आहेत, यांच्या माध्यमातून सुद्धा आपल्याकडे त्या ठिकाणी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आपल्या भगिनीसाठी, आपल्या मातेसाठी 1,500-1,500 रुपये त्या ठिकाणी आपल्याकडे मिळणार आहे. 5 रुपये दुधाचं अनुदान त्या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना मिळणार आहे. 3 गॅस सिलेंडर त्या ठिकाणी मोफत मिळणार आहे. पिंक रिक्षा योजनेची स्कीम त्या ठिकाणी चालू झालेली आहे. आमच्या कॉलेजच्या मुली त्या ठिकाणी शिक्षण घेणार असेल तर त्यांचं शैक्षणिक फी माफ केली जाणार आहे. आणि सर्वात महत्वाचं, आमचा जो शेतकरी राबतो, कष्ट करतो, त्याचं जे कृषी वीज पंप बिल माफी, ही माफी त्या ठिकाणी आपल्याला मिळालेली आहे. अनेक गोष्टी त्या ठिकाणी आहेत, पण याचा उल्लेख करतो. म्हणजे महायुतीचं सरकार सामान्यांचं सरकार आहे, गरिबांचं सरकार आहे. रेवडी वाटल्या वगैरे असे सगळे म्हणले जातात.
पण काय आहे, मला स्वतःच मी तर थोडं अर्थशास्त्राचं थोडं थोडं कळतं. वेलफेअर बजेट ज्याला आपण म्हणतो, कल्याणकारी अर्थसंकल्प म्हणतो, हे कल्याणकारी अर्थसंकल्प महायुतीच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांसाठी मांडलाय. बापू, तुम्ही सर्वसामान्य लोकांसाठी आतापर्यंत वेगळ्या प्रकारचं काम तुम्ही आतापर्यंत केलंय. मंत्री म्हणूनही तुम्ही त्या ठिकाणी उत्तम पद्धतीने काम करायचा प्रयत्न केलाय. आजही मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून पुरंदर तालुक्यासाठी सगळेच आपण प्रयत्न करतोय. तुम्ही त्याच्यामध्ये मोलाचा अशा प्रकारचा प्रयत्न करताय. पुरंदरच्या जनतेच्या वतीनं, आपण सर्वांच्या वतीनं तुमचंही मनापासून आभार मानतो. एक चांगला उपक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला. तुमच्या सर्व टीमचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो, शुभेच्छा व्यक्त करतो. तुमचाही सगळे व्यवसायाची भरभराट, याच्यातून व्यवसायाची भरभराट व्हावे आणि उद्याच्या काळामध्ये योग्य माणसांच्या वरती जर कधी छत्रपती शिवाजी महाराजांची संकट आलीच तर तुमच्यातून जीवा महाराज तयार व्हावे, शिवा न्हावी त्याच्यातून तयार व्हावे, सेना महाराजांच्या लोकांना मार्गदर्शन काम करता करता करावं, एवढीच अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.